ओ भाऊजी, काय हा कुठं चालले लग एवढे लगबगेन तुम्ही?
काय काय ट्रॅक्टर चाललोय घेऊन काकऱ्या पळ्या घालायच्या तिकडं.
तुमचं तर बरं आहे, चांगली वस्तू नसली का मग वस्तूकडे बघायचं नाही, आणि चांगली केली का आयतं येऊन बसायचं.
काय म्हणायचं नेमकं तुम्हाला?
काय म्हणायचं म्हणजे इतके दिवस तुम्हाला नाही समजलं काकऱ्या पाडायच्या?
आता आता वापसा झालाय, पाऊस किती झालाय तुम्हाला माहित नाही का?
काय तुम्हाला पटत आणि काय नाही. आता त्यांनी डिझेल टाकलंय, आताच वतलंय, संध्याकाळी गेलते तर आता म्हणे मी जरा आराम करतो आणि मग बसतो, म्हणजे आयता लगेच तुम्ही घेऊन जाणार?
हे बघा तुम्हाला आता डिझेल काय होतं ना त्यात दोन तीन लिटर, त्यात काय होईन तेवढं होईन. मग माझं मी संध्याकाळी जाऊन परत घेऊन येईन आणि परत सकाळ मारीन.
पण नाही ना, आम्हाला आता काम आहे.
काय
तेव्हा थोडे वेळ झोपले तर उठून आले तर परत काय शेतातलं काम उरकून घ्यायचंय आम्हाला पण.
त्याला म्हणावं नंतर कर.
नंतर फिंतर काही नाहीये, आम्हाला लागतंय आता.
काय तुम्हाला लागत आहे म्हणजे
तुम्ही आता चालू नका, तुम्ही त्या गाडी ट्रॅक्टरचं काहीच हे बघत नाही.
मागवा ट्रॅक्टर मोकार पाया येईन सर बाजूला सारखा
पायावर येईन म्हणजे
बाजूला सारखा म्हणा.
अजिबात नाही चालू करायचं, अजिबात नाही, नाहीच.
तुम्ही हात घालू नका.
तुम्ही ट्रॅक्टर अजिबात चालू करायचं नाही. आम्ही डिझेल टाकलेलं आहे आणि नीट पण.
बाय माणूस मी हात घालीत नाही वहिनी बाजूला. तुम्ही समायिक ट्रॅक्टर तुम्ही असं कस काय करू शकता?
अहो पण नीट नाटक करायच्या वेळेस तुम्ही कुठं जाता?
सारखा माग हे काय म्हणजे बुळबुळ तुमची.
सामायिक आहे पण तुम्ही अजिबात लक्ष देत नाही.
तुम्ही बागवा यायचं नाही पुढे अजिबात. ट्रॅक्टर फिक्टर पायावर गेलात परत म्हणायचं नाही मला.
अहो भाऊजी तुम्हाला सांगितलेलं कळतं का?
मला नाही कळत, मागवा म्हणा.
तुम्हाला समजतं का एकदा? नाही म्हणलेलं कळत नाही तुम्हाला. चावीच अजिबात हे करायचं नाही, न्यायचं नाही.
तुम्ही चावी कशाला काढताय?
चावी काय काढी म्हणजे तुम्हाला चावी भेटणार नाहीये. सगळं आयतं लागत तुम्हाला, आयत्या पिठावर एक गोट्या वडायला लागत्यात.
तुम्ही चावी द्या बरं का. तेव्हा झोपला ना तोवर मी आणि ना परत आणून देईन ना तुमच्याकडे.
नाही चावी चावी तुम्हाला नाही ना आम्हाला नाही. मग
काय
काय म्हणजे तुम्ही आयत्याच याच्यावर लागत तुम्हाला सगळं.
बघू इकडे चावी.
चावी बिवी कशाला फेकता ताई तुम्ही?
त्यांना धर आणि त्यांना म्हणावं तुट तुम्ही खमून आमच्या नादी लागतात कायम.
नाही अजिबात तुम्ही ट्रॅक्टरला हात नाही लावायचा.
मुकून लावायचा. माझा ट्रॅक्टरचा हक्क आहे का नाही याच्यावर काही?
अहो पण तुमचा हक्क आहे.
मोठा मोठा भाऊ म्हणून त्यांनी इतके दिवस ट्रॅक्टर चाललेला, त्याचे पैसे घेतले का? त्यांनी दिले का मला एक रुपया? आता ट्रॅक्टर समायिक आलेला आहे, समायिकात काय असेल ती?
समय का तुम्ही जाऊ खराब झाल्यावर कुठं जातात?
कुठं जातो म्हणजे?
मग कोण नीट करता?
टायर आता नवीन आम्ही टाकून आणले तेव्हा तुम्ही कुठं होते?
हा मग
कुठं नवीन उगायलेला टायर आहे.
मागच्या वेळेस आपण टाकले होते टायर, त्याचं काय? पण आताच असू द्या उघडलं.
तू
मागच्या वेळेस आपण टाकलं नव्हतं टायर. तुम्ही काय सगळं ऐकून घेता?
ह्यांना ना काय झालंय माहिती का, काही दिसलं नाही ह्यांच्या दाराच्या साईडला असलं ना इकडल्या बाजूला खपतच नाही.
नाही तू बरी नवऱ्याचा आवाज ऐकल्या ऐकल्या पळतच आली लगेच चावी घालायला.
मग काय नवऱ्या नवऱ्याकडे येणार नाहीत का रे?
मग माझ्या नवऱ्याचा आवाज ऐकून नाही येणार मग काय गावातल्याच्या नवऱ्याचा आवाज ऐकून येईन का?
तो बरं झालं बाई आता तुझं काय, तुला फनफनाची येते माणसाला भांडायला.
काय हा मग नवऱ्याची बाजू मी नाही घेणार मग कोण घेणार?
ओ भाऊजी तुम्हाला सांगितलेलं कळतंय का? अजिबात चालू नका करू ट्रॅक्टर.
मग काय करायचं? आम्हाला काकऱ्या मारायचं सांगितलं ना त्यांनी एकदा.
अगं पण आम्हाला लागतंय ना डिझेल, आम्ही आणून ओतलंय ना.
अहो मग आमचं झालं ते देते ना डिझेल टाकून, कशाला किरकोळाच्यावरून वाद घालता तुम्ही?
किरकोळाचं काय आहे?
मग तुम्हाला एक सवयच लागली वाद घालायची.
ओ भाऊजी अजिबात ट्रॅक्टर न्यायचा नाही, अजिबात नाही. ट्रॅक्टरला हात.
तू काय ग वडती?
काय तुमचं प्रत्येक कामातच मोडा घालायचं?
हा, तुझं लय तुमचं दोघांचं बी लय आयत्या याच्यावर तुम्हाला रेगाट्या वडायला लागत्यात.
बास ना आता, आयत आयत तेच झालंय.
ए, अरे काय चाललंय? हा,
अहो काय त्यांनी नेलं ट्रॅक्टर, आपण आता डिझेल टाकलं तुम्ही आणून तुमच्या भावाने आणि कोणी.
कोण न्याला? आणि न्याला म्हणजे असं कसं न्याला?
अहो भाऊ, त्याचं काय झालं, काकऱ्या मारायच्या होत्या, मग अर्जंट होतं म्हणून नेलं यांनी.
भाऊ त्याचं काय झालं बघितलं कशी लागाळ्यावानी बोलते लगेच. हा, यांची पद्धतच अशी.
अहो
अहो पण ते म्हणले परत डिझेल टाकून देतो, मग ताई उगाच भांडायला लागल्या.
अरे डिझेल टाकायचं ना मग तुम्ही आधी, मी टाकलं होतं आता.
अहो तुम्ही टाकलेलंच बघितलं त्यांनी, आणि काकऱ्या मारायच्या होत्या, ते डिझेलच आणायला जाणार होते, पण तुम्ही टाकलं होतं म्हणून ते ट्रॅक्टर घेऊन गेले.
हा, कुठे आहे कॅन्ड, कुठे आहे डिझेल? हा, अरे मोकळं कॅन्ड येते.
ते काय कॅन्ड मागे? हा मग आणायला जाणार होते
गेलाय कुठं तो आता?
चला तिकडं वावरात, तिकडे गेले ते घेऊन.
पेरूच्या तिथं वर.
कुऱ्हाड घेऊन ये तू, कुऱ्हाड घेऊन ये.
अहो कुऱ्हाड कशाला?
तुकडाच पाडतो आज.
अहो ऐका ना, असं कुठं आपल्या आपल्यात भांडतात का भाऊ? जाऊ द्या ना हो, ताई सांगा जरा समजून.
याच ऐकूच नका, चला चला.
पहिला चाल त्याच्या इथं दगडी गोळा कर तू, काठ्या घे.
अहो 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 भाऊ ऐका,
ते बघा ते बघा अजून बंद नाही केला ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर
अहो भाऊ ते ट्रॅक्टर कुठं वाढता?
बंद कर.
अहो
काय झालं रे?
ट्रॅक्टर कस काय आणला तू?
कस काय म्हणजे आता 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 ही बघ, ही वावराचं कसं काय हे करायचं?
नाही नाही, डिझेल वाचलं होतं मी त्यात. अरे ते मला काय विचारतो तू? डिझेल मी वाचलं, तू कस काय ट्रॅक्टर आणला?
तू तुझी पार बाजरी उगून आली बाजूला सारखं, तुझी पार बाजरी उगून आली तरी आम्ही काहीच करायचं नाही का?
तू नाही नाही, हे पटलं का तुला? अंगावर ट्रॅक्टर घातला होता ना माझ्या.
तू मध्ये मध्ये येऊ नको बाजूला.
नाही नाही, मध्ये येऊ नको म्हणजे. मंगले दगड आण दगड.
अहो दगड बिगड कशाला, काय तुम्ही असं करता?
दगड कशाला? अहो नीट नाट का विचारा ना
कशाला दगड लागतोय?
काय.
तू कस काय ट्रॅक्टर हात लावला?
दगड काय लागतोय मग? कस काय म्हणजे ट्रॅक्टर कोणाचा आहे?
कोणाचं आहे म्हणजे दोघात आहे आपल्या.
आणि दोघात ही माहित असून मग मला आता माझा पार पडीक पडलं तरी तुम्हाला ट्रॅक्टर सोडायचा नसेल तर मग आम्ही काय करायचं?
मला विचारला का तू?
अहो तुम्ही झोपले होते ना.
तू कोण आहे विचारणारा?
कोण आहे म्हणजे? अरे डिझेल वाचणार रवी आणि तुम्हाला काय विचारतो?
आणि ठीक आहे, ह्यो समय का आपल्या दोघाला आलेला आहे.
अरे आलेला आहे पण डिझेल बी वाचले, तू कस काय ट्रॅक्टर हात लावला?
अहो पण परत डिझेल भरता येईल ना भाऊ.
मी मग मी तुम्हाला काय म्हणलं की काय त्यांनी वतला असेल ना संध्याकाळपर्यंत मारतो, झोपलाय तर झोपू दे, आणून देतो संध्याकाळी मी तेवढं. तू किती आणलं तेवढं?
अहो पण
अरे पण तू हातच का लावला मी डिझेल वाचल्यावर?
येणार का तू मोठा असला मग काही बी करणार का?
अरे खुशाल मला याडा म्हणतोय, तू ऐकून घेते.
बाजूला
मंगले दगडान,
अहो मग अहो
बाजूला बाजूला
मंगले गोटान.
अहो तुम्ही अहो ऐकून घ्या ना, तुम्ही
मागाव
अहो तुम्ही
नाही नाही, ऐकून घ्या म्हणजे काय?
जरा ऐकून घ्या ना,
यांनी बोलायचं काय कारण आहे मला याडा?
ऐकून घ्या ऐकून घ्या.
वावराज बाहेर माहिती चल, वावर
अहो
अहो
आणलेला आहे वावर तिथं मग वाटते तुझी ती बाजरी उगून आली की
वावराच्या म्हणजे वाटणी वाटणी हे झालेली आहे का अजून?
बरं बरं आमची तीच वाट नाही, ऐकून घ्या. पण आम्हाला इथं आमच्या काडा काठाला मारायचं होते ट्रॅक्टर म्हणून डिझेल टाकलं होतं.
अहो पण परत त्याच्यात डिझेल टाकता येईल ना. काही काय लावून बसले तुम्ही दोघं नवरा बायको?
अख्खा ट्रॅक्टर दिला सोडून आणि त्या पाचशे रुपये डिझेल काय होणार आहे? आम्ही डिझेल आणून देतो.
जसं ट्रॅक्टर विकून खाल्ला आम्ही, नाही तर ते डिझेल विकून खाल्लं.
अरे दरबारी याची हीच बॉम्ब आहे. डिझेल मी वाचतो आणि ट्रॅक्टर हा पळवितो. दरबारी हुरडा ह्यो खातो आणि माझ्या वावरात येऊन हागतो.
तू पहिला माझ्या वावराच्या बाहेर हो, चल
नाही नाही, वावराच्या बाहेर म्हणजे अरे
अहो
अहो
माझा ट्रॅक्टरच घेऊन जाणार मी. अरे अरे सोडाय सोडाय मी.
इकडं हो, तू बाहेर हो, चल
नाही नाही, बाहेर हो म्हणजे बाहेर हो
अहो
अहो
म्हणजे.
लांबून गंमत बघायची.
अरे तो ट्रॅक्टरचा टायर गुळगुळा झाला पर.
माझ्या वावराच्या काय असेल ते तिथून बोलायचं, तिकडं बाहेर गेट ह्याच्या बाजूला दगडाच्या आत इकडं आता आम्ही
नाही नाही, दगडाच्या आत ना दगडाच्या आत ना.
हा हा
आओ
आणि आता बोल, आता बोल काय.
आहे का?
आओ भाऊ, आओ, अरे मोठे असून तुम्ही असे वागता राव लहानांबरोबर, पटतं का तुम्हाला जरा तरी?
तू तू दगड तो तुला रस्ता समायिक तिथून आणला ट्रॅक्टर आपल्या दोघा ते गोळीत समजून घे. मोठा असून तो आडमोठा कसा रे एवढा?
अरे पण दर बारे ट्रॅक्टरला मी खर्च करतोय ना, तू काय असं करतो?
काय खर्च केला, काय केलं त्याला?
काय केलंय त्याला?
अरे त्याला ट्रॅक्टर निर्गुळा झाला टायर पर तरी तू टाकीत नव्हता, मी टाकलाय.
मग आता याला पर्याय काय? आपण सगळं समायिक केलंय, मग समायिकात खर्च होईन तो सगळ्याचाच खर्च आहे.
अहो
हा मग तू डिझेल का नाही टाकला आधी?
अरे मग मी
थांबा,
आओ
डिझेलचं सांगितलं झालंय, तू आता वतून बसलं, मी काढू कसं सांग बरं?
अहो थांबा थांबा.
मला ऐक ऐक ऐक, माझं डिझेल मी आणून वततो, तुमचं डिझेल काढून घ्या तुम्ही, संध्याकाळी उद्या आणा.
हा जा पाईप आणा.
अहो पण तुमचं काय, आमचं एकच म्हणणं आहे का ते ट्रॅक्टर इतक्या दिवस बंद पडून होतं, तुम्ही लक्ष दिलं नाही दिलं.
बंद पडून नव्हतं दवा याला वापसा आता काय आताशी वापसा झालेला आहे, वावराला पाऊस लय झालेला आहे.
अरे
काय खोटं सांगू नका भाऊजी, तेव्हा आम्ही त्याला ना दहा हजार रुपये खर्च केला, टायर टाक, हे टाक, ते टाक.
आठवडाभर पाऊस दिसला नाही. झालं
काय असेल ना बाहेरून गंमत बघायची, आणि डिझेल काय असेल ना मी आणून देतो संध्याकाळी.
हा
झालं ना, म्हटलं मिटला ना विषय.
नाही नाही म्हणजे आता ट्रॅक्टर तो घेऊन जाणार का?
ट्रॅक्टर आणला घेऊन कुठं गेलो, डायरेक्ट आणलाय मी आता.
मला आता लागतोय. हा मग मला लागणार आहे आत्ताच्या आत्ता
असं काय आडगागात करता राव?
तो झोपला होता राव, काय राव तुम्ही हटकुरेवानी करते ते, एक शारून घेत एक झोपलंय. आता मग मी आणलाय. आता त्यातलं एक काम कर, मी तुला नाही ना हे करायचं, तू डिझेल आणलाय ना त्यातलं काढून घे, काढून घे, ड्रम आणून काढून घे.
ट्रॅक्टर.
ऐका ना मी ऐका ना मी काय म्हणते, ऐका ना भाऊ, तुम्ही आमच्या आरड्या ओरड्याने उठले ना, झोपले होते ना, जा जाऊन दोन चार तास झोपा.
ट्रॅक्टर माघारी न्यायचं आणि तिकडं काढून घ्यायचं.
तर यांच्या काकऱ्या मारून होत्या आणि तुम्ही आहे ना त्या काकऱ्या मारून झाल्या ना डिझेल वता आणि द्या यांचा ट्रॅक्टर दारा पुढे लावून आणून.
मी म्हणतोय ना हाय असं काढून घे, मी लगेच डिझेल दोन लिटर असेल ना तेवढ्यात मी कोणाला तरी आणायला सांगतो, मला काय एवढं ही नाही.
मग उगं काय आडग्यावानी करत बसले हो तुम्ही बी दोघं.
आणि मग आधी करायचं नाही सगळं.
आधी आम्हाला स्वप्न पडलं होतं, सांगितलं ना तुम्हाला हे डिझेल आणायला जाणार तर डिझेल फुल होतं.
हटकुरेवाने तुमच्या दाराच्या साईडला लावला, पत्र्या शेड मध्ये लावायचा म्हणून लावला, तर तुम्ही डिझेल वतू वतू ठेवायचं आणि सांगा डिझेल वतलंय. हो मागं तिकडे चल रे,
हो माग म्हणजे मंगले गोटा उचल का मग?
काय गोटा तुमचे हात पाय मोडलेत का तुम्हाला?
कशाला उचलीचा गोटा?
नाही गोटे उचलता येत.
ए अरे गोटा उचलून त्याला डुंगाल पुसता आलं का आतापर्यंत? हा
काय आडग्यागत करता, गप तिकडे उभे राहा.
तुझ्या घरी नको नादी लागू.
नाही नाही म्हणजे ट्रॅक्टर घेऊन चालला काय?
आता
सर तो बाजूला.
आता कायच करावं भैया माणसाला, का गाणंच कसं आहे हा बाबा.
अ भाऊ आओ भाई, हा काढा आता, काढा खालून
जमायचं नाही, जमायचं नाही, उचल चावी आता.
चावी घे, खालची खालची चावी घे, खालची चावी घे.
वाकून काढा बरं चावी आता
ए डाबरे, अरे समजून सांग याला.
काय कालवा चाललाय तुमचा?
कालवा काय चाललंय म्हणजे? अरे मी डिझेल ओतलंय, ह्यो कस काय ट्रॅक्टर घेऊन आलाय?
त्याला मी त्याला मी काय सांगतोय बर का,
चालू इत.
हा
डिझेल त्यांनी ओतलंय ना, मी ओततो डिझेल आणून त्याचं डिझेल काढून घे म्हणाव.
काढून घे म्हणजे आता ओतल्यावर काय कारण आहे काढायचं?
त्यांनी हटकुरेवाने
हा मग तो परत टाकी फुल करून देईल ना तुला, काय टेन्शन घेतोय?
अरे मग मी वापरतो मग टाकी भुलकर म्हणाव.
आमचं पार पडीक वाळून गेलंय, आता फवारा आणलाय त्याची पार बाजरी इतका इतका आली आली तरी तो तसंच करतोय.
आता वापसा नव्हता आठवडाभर, आता पाऊस मग हे झालाय, वापसा आलाय, मग आता नाही करायचं मग कधी करायचं?
तो आता एक बर का, मला इथून पुढे ना तुला ट्रॅक्टर पाहिजे, ट्रॅक्टर घेऊन जा, पण
हा
आता नका देऊ.
पण मला सगळ्यात
नाही नाही नका देऊ म्हणजे याने बायकोच ऐकून माघारी हात कस काय न्याला?
एक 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 मिनिट
हा
हे माणूस आहे ना.
एक मिनिट एक मिनिट, तुमच्या वाटण्या झालेल्या आहेत ना,
हा
हा नाही नाही बा वाटणे नाही, नुसतं ट्रॅक्टरचं नको आता आम्हाला सगळे शेतात ना तिथून पाळ्या असन.
मग आता काय भांडताय परत?
इरीत सुद्धा तसंच आहे, इर आतापर्यंत पाणी उपशीत होता, आता इरीत सुद्धा आम्हाला पाळी पाहिजे, ट्रॅक्टरमध्ये पाळी पाहिजे. मी चार दिवस हाकवतो चालन मला. आपण साडेतीन साडेतीन दिवस हाकवणार आता ट्रॅक्टर सात दिवसापैकी. मग कसा हो मग आतापासून माझ चालू झालं
हा चालन चालन, एक मिनिट बी माग पुढं नाही. अबे चावी आत्ताची आत्ता मला पाहिजे, मी ऐकणारच नाही.
हे परत आडमोठ्याने.
एक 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 मिनिट, मी काय म्हणतोय ऐका आता, ऐका. पै कोणी टाकलंय त्याच्यात ते डिझेल कोणी टाकलंय?
मी मी टाकले.
पण आता ट्रॅक्टर यांनी आणलाय ना,
मग तेवढ्या डिझेलचे पैसे आणून देतो मी संध्याकाळी त्याला.
ए डाबऱ्या, याला समजून सांग, पैसे आणून दे, मी भिकारी समजतो काय ह्यो मला.
पैसे नाही डिझेल तुझं किती ओतलंय, किती लिटर ओतलंय तू?
शंभर लिटर वतलंय,
टाकी फुल के टाकी फुल केली ना.
शंभर लिटर डिझेल ओतलंय का काय भाऊ? काय तोंडाला येईन ते बोलता.
हो का आपलं काय आता काय त्यात काय
तुम्हा तुमच्यात किती डिझेल ओतता ते नाही विचारलं, ट्रॅक्टरचं विचारलंय त्याचं सांगा.
वहिनी त्यांना घेऊन जा बरं का. ह्याला आडमोठे वहिनी सवय नुसतं त्याला वाटतं बालेश्वरी करताय.
त्याच्यात वीसच लिटर वतलंय, ऐंशी लिटर का रिडार मत आणून ठेवलंय मी.
मग वीस लिटरचाच बोल, मी वीस लिटर आणून देतो, वीसचं एकवीस लिटर आणून देतो आणि मोजून ठेवू.
अहो
वीस लिटरचा ड्रम असतो ते फुल भरतो. जा आता घरी.
एक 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 मिनिट, ऐका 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 ऐका, भांडू नका आता.
नाही नाही पण मला ट्रॅक्टर आता.
मी काय सांगतोय ते ऐका.
हा
हा, तुमच्या आधी वाटण्या झालेल्या आहेत ना?
ऐकून घ्या ना जरा, सांगा.
हा
हा
आता एक काम करा, तुमचा विषय काय आता ट्रॅक्टरचा आणि विहिरीचा राहिला मुद्दा. सगळ्यात पहिले ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर हा आता विकून टाका, जुना झालाय. हम्म त्याचे निम्मे पैसे काय काय येतील ते निम्मे निम्मे घेऊन टाका.
विकायचा नाही ट्रॅक्टर.
हे काय?
ए डाबरे, अरे पिला बिला काय तू ट्रॅक्टर विकायचं म्हणजे?
ये अहो लक्ष्मी ती
अरे ह्यो फुकट्याचा पैसेच द्यायचा नाही मग नवीन घ्यायला.
फुकटा कोणाला म्हणता हो तुम्ही?
अहो एक मिनिट, अरे थांबा, ते पूर्ण ऐकून घ्या राव.
फुकट्या कोणाला पाहिजे? फुकट्या कोणाला पाहिजे?
हा? ऐकून तर घ्या माझं सांगतोय तर ती आयला. मी काय म्हणतोय, हा ट्रॅक्टर विका, पैसे निम्मे निम्मे करून घ्या आणि तू तुझा वेगळा ट्रॅक्टर घेईन, तू तुझा
ओ बोला भाऊ.
मी माझा मी
वेगळा ट्रॅक्टर घे ना बाबा. सांगतोय तरी ऐकत बी नाही तर तुम्ही.
ऐक, तू समायका असता असताना लय खाल्लेलं आहे ते लोकांच्या उधाऱ्या फिदाऱ्या, ते त्यातले पैसे मला ते बी नेहमी पाहिजे. मग
गोळा करायचं उधार मी एकट्याने गोळा करायचे आणि ह्याला घरी आणून द्यायचे का पैसे? हा
आता मला काय माहिती उधाऱ्या, तू सगळी ती वही भरलेली त्याच्यात तुला किती जणांनी पैसे दिलेत मला काय माहिती.
अरे तुझ्या सासऱ्याच्या हिच्या बापाच्याच निम्म्या उधार आहे त्याच्यात. अरे फुकट्या होता हिचा बाप.
माझ्या बाहेरच्या
अरे तिच्या माहेरला एखाद्या वेळेस ट्रॅक्टर गेला असेल राव, काय काढतोय तू?
अरे नालायक माणूस होता तो, रुपयाचं डिझेल नाही टाकलं त्यांनी कधी.
माझ्या बापाला काय बोलायचं नाही, मी आता सांगून ठेवते शिस्तीत तुम्हाला, जे असेल ते आमच्या पुरतं.
तुला सा तुला सांग तुला सांगतोय बरं का,
अहो
माझ्या वावरात यायचं नाही,
कायच बाई करावं.
पोट घालीन मला मला बी दगड उचली ते मागो.
माझ्या बांधाच्या बाहेर व्हायचं,
तू मोठा भाऊ बघणार नाही लागन बरं का.
हा धरा हा
माझ्या बांधाच्या बाहेर. मंगले शूटिंग काढ.
हा शिटिंग गेट तुम्ही घाला मोठा इकडून, यांची लईच दादागिरी मोठे म्हणून.
नाही नाही
ऐक ऐक ऐक
त्याला समजून सांग, याला याला सांग, समजून सांग.
आओ
तुला सांगतो इकडे बघ, गोडीत गोडीत ऐकायचंय का?
भाऊजी, अहो भाऊजी राहू द्या ना थोडे वेळ, घ्या ना ऐकून तुम्ही.
ऐकायचंय ऐकायचंय गोडीत. आता ट्रॅक्टरचं काय करायचं बोल.
अहो सोडा ना.
ऐका ना, एक मिनिट सोडा. हा चावी चावी
हा ट्रॅक्टरचं काय काय ट्रॅक्टरचं
नाही नाही ती उचली ते दगड येणार ते चावी काढ ना ती.
इकडे द्या तुम्ही. चावी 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 भाऊजी.
मंगले शूटिंग काढ, माझी छेड काढतोय ह्यो.
छेड काढायला
अहो भाऊजी सोडा ना.
चावी देणार आहे का नाही आता?
तुम्ही मोठी अप्सरा आले, मोठे छेड काढायला.
घेतली चावी आता. तो आता वावरात ऐक माझा ऐक, मोठा आहे, एवढ्या वेळ समजून घे, एवढ्या वेळ समजून घे.
हा आता चावीच घेऊन दाखवा कुणी.
आम्हाला ट्रॅक्टर चालू दे, इथून पुढं काय असेल ते तुझ्या मनाने होऊ दे. तू म्हणशील तसं मला ट्रॅक्टर चालू दे, हिचा परत पाऊस आला तर काहीच करता येत नाही.
म्हणजे आधी तू चालवणार का?
अरे चालू दे राव, मी वीस लिटर जातो, तो सगळं बाजरी उगून आली राव इकडे पार.
राहू द्या ना.
अहो करू द्या ना काही.
राहू दे ना म्हणजे.
वहिनी समजून सांगा राव तुम्ही मला कधी
जा
मी मी काय म्हणतो, ऐक ऐक
कधी.
जा तुम्ही घ्या चावीन जा.
ऐक, तुझाच भाऊ आहे ना
हा रे चल.
हा.
का लोकाचा भाऊ आहे? जाऊ दे ना मग, कशाला कट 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 करतो?
हा चला चल आपलं चल.
अरे पण ह्यानी का आधी ट्रॅक्टर घेतला? ए, ए, अरे
ऐका
ग बसा.
अरे बाबा थांब.
समजून सांगा त्याला.
नाही नाही, अरे एखाद्या भिकाऱ्याला दान दिलं मी असं समजून, पण आता त्या ट्रॅक्टरवर बसायचो नाही मी. मग तोंड काय बघती, पळ घरी, दार उघडे ठेवून आली तू, जा कुत्रा जाईल शेजाऱ्याचं घरात.